वळूया पुढल्या बातमीकडे. महिलेला इंस्टाग्रामवरची ओळख महागात पडली आहे. विदेशातून गिफ्ट पाठवण्याचं प्रलोभन दाखवण्यात आलं आणि महिलेला 27,38,000चा गंडा पडला. गिफ्ट कस्टम विभागानं पकडलेलं आहे आणि ते सोडवण्याच्या नावावर विविध टॅक्स तसंच गिफ्टमध्ये विदेशी चलनाच्या नाणी सापडल्यामुळं त्यांची पोलीस केस न होऊ देण्याच्यासाठी पैशांची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे महिलेनं भीतीपोटी वेळोवेळी एकूण 27,38,000 रुपये समोरच्यानं दिलेल्या बँक खात्यात ट्रान्सफर केले.
यांची ओळखी इंस्टाग्रामवर झाल्याच्या नंतर आरोपीने फिर्यादीकडून त्यांचा व्हॉट्सअप नंबर घेतला आणि व्हॉट्सअपवर त्यांची बोलणं सुरू होतं. तिथे त्यांची फ्रेंडशिप झालेली होती आणि त्या आधारे जेव्हा आरोपीने सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही गिफ्ट पाठवतो आहोत आणि त्याच्यामध्ये काही कॅशही आहे जे मला फिरण्याच्या कामामध्ये येणार आहे, आणि नंतर त्यांना वेगवेगळे नंबरवरून त्यांना फोन येत गेले, कधी कस्टममधून बोलतो म्हणून, कधी डिलिव्हरी बॉय बोलतो म्हणून, आणि त्यांच्याकडून वेळोवेळी अशी एकूण आतापर्यंत 27,38,000 रुपये रक्कम ऑनलाईन ट्रान्झॅक्शनद्वारे घेण्यात आलेली आहे.